हा बजरंगबली आपलं दैवत, बजरंगबलीच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या तिसऱ्या दिवसाच्या सकाळच्या सत्राला प्रारंभ होत आहे. प्रशांत रुपनेर कानोर साई उमाप आहेत का? हा, रोहित धुमाळ आल्याबरोबर संपर्क करा, त्यांचे संबंधित मित्रमंडळी. रोहित धुमाळ,
कोच बॉक्समध्ये फक्त दोघ जण थांबतील, बाकीचे सगळे बाहेर व्हा. Blue coach box. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये शिस्त पाळा, गोंधळाची परिस्थिती निर्माण होते विनाकारण.
रोहित धुमाळ रेड कशामध्ये तयार राहा, विरुद्ध प्रेम गव्हाणे निळा काशीम. रोहित धुमाळ आलाय आता. एकशे तेहतीस, आता एकशे तेहतीस घ्या, शिरेल न घेऊ आपण आता.
चौऱ्याहत्तर बघा आता.
आठ अडतीस बघा ना, अडतीस बावन्न आहे का
दोन शीट लावा. अडतीस बघा आता. चंद्रकांत नरसाळे आहे का? या आतमध्ये लाल काश्यम. प्रथमेश गायकवाड मलटण आहे का? आहे का? या आतमध्ये सुरू करा. चला दुसरी बाजू. तात्या शेट लावा दुसरा आता. एक छोटी एक मोठी, त्याशिवाय पर्याय नाही. दोन दोन घेतल्याशिवाय पर्याय नाही. दोन शेट लावा. आले आता कन्फर्म मी जे आले ते आपण घेऊया. साडेआठ नंतर मात्र दहा मिनिटं ठीक आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काश्यम.
नमस्कार. या ठिकाणी शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान सचिनजी एलभर उपमहाराष्ट्र केसरी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. पैलवान, आपलं श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत.